श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या Vlog स्वामींच्या या यूट्यूब चॅनलवर. श्री स्वामी माऊली तुमची सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करू, तुम्हाच्या सर्व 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 वाईट गोष्टी नष्ट हो, तुम्हाला सर्व गोष्टीमधनं यश मिळो, हीच माझी माऊलींचरणी प्रार्थना. आजचा विषय आपलं गुरुबळ प्रबळ कसं करायचं, आपला गुरुग्रह प्रबळ कसा करायचा, यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. ज्यांचेही गुरुग्रह गुरुबळ जर वीक असेल तर त्यांना अनेक आर्थिक संकटांना तोंड द्यावे लागते. पैसा येतो पण तो टिकत नाही, आर्थिक चणचण खूप भासते आणि मानसिक त्रास खूप होतो ज्यांचा गुरुबळ प्रबळ नसतो. तुमचा गुरुबळ स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्हाला काही छोटेसे उपाय सांगणार आहे, नक्की करा, शंभर टक्के रिझल्ट आहे, आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलं आहे, त्यामुळे तुम्ही तो नक्की करा. एक वेळ आपला गुरुबळ जर प्रबळ झाला, गुरुग्रह जर प्रबळ झाला तर आपल्याला कोणतेही आर्थिक संकट येणार नाही, कारण गुरुग्रह हा आपल्या आर्थिक गोष्टींशी संबंधित असतो. आपली आर्थिक चणचण पूर्णपणे नष्ट होणार, तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यश नक्की मिळणार. फक्त आपला गुरुग्रह गुरुबळ आपल्याला प्रबळ करायचे आहे. यासाठी गुरुग्रह म्हणजे आपला गुरुग्रह कशाशी संबंधित आहे, आपल्या बृहस्पती देवांशी संबंधित आहे. बृहस्पती देव हे गुरूंचेही गुरु आहेत, त्यांचा आवडता कलर पिवळा कलर, त्यामुळे आपल्याला गुरुवारी असे काहीतरी वेगळे उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्याला गुरूंचा आशीर्वाद आपल्याला मिळू शकतो. तर मग काय करायचं आहे, गुरुवारी जसं जमेल तसं पिवळ्या कलरचे वस्त्र तुम्ही घाला. लेडीज असतील त्यांनी कुर्ती असेल, लेगिन्स असेल, दुपट्टा असेल, पुरुषांनी शर्ट पॅन्ट जेही पिवळ्या कलरचं असेल ते तुम्ही परिधान करायचे. यानं काय होईल, गुरुग्रह आपला प्रबळ होण्यासाठी आपल्याला मदत होईल. आणि तसंच आपण गुरुवारी दुसरा एक उपाय आपण करू शकतो. आपण ज्या ठिकाणी राहतो त्याच्या आसपास एरियामध्ये कुठेही गोरगरीब लोकं तर नक्कीच असतात, तर आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी पिवळ्या कलरचे जेही काय असेल, हरभऱ्याची डाळ असेल, मुगाची डाळ असेल, पिवळ्या कलरची केळी असतील, पिवळ्या कलरचे वस्त्र असतील, ते तुम्हाला गोरगरीब लोकांना ज्यांना खरंच त्याची गरज आहे ना अशा लोकांना तुम्हाला ते दान करायचे आहे. ज्यानं काय होईल, त्यांना त्याची किंमत तर समजेल पण त्यांचा खूप मोठा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. यामुळे तुमचे गुरुबळ आपोआपच प्रबळ होणार आहे, स्ट्रॉंग होणार आहे, आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. आणि एक दोन महत्त्वाचे उपाय मी तुम्हाला सांगते, ते तुम्हाला दर गुरुवारी करायचे आहेत. गुरुवार आला की तुम्ही तुमचे देवांची नित्यनियमाने तर पूजा करता, स्वामींची नित्यसेवा तुमची असते, गुरु तीन ग्रंथ वाचता तुम्ही, परत तारक मंत्र म्हणता, एक माळी जप करता, हे तर तुमचं नित्यसेवेमध्ये असतं. तर तुम्हाला आठवड्यातून एकदा दर गुरुवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्याजवळ स्वामींचं केंद्र असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल, औदुंबराचं झाड असेल तर तुम्हाला हा उपाय औदुंबराच्या झाडापाशी करायचा आहे. तर तुम्हाला संध्याकाळी साडेसहा, सात, सात सातच्या दरम्यान जेव्हा लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होते तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, कणकेचा दिवा तयार करायचा आहे. कणकेचा दिवा तयार करून त्याच्यामध्ये आपल्या घरी जे पण असेल तेल, करडईचं असो कशाचं तेल असेल ते तेल वापरायचं आहे त्या दिव्यामध्ये. आणि जर आपल्याला साजूक तूप, गाईचं तूप असेल तर ते तूप तुम्ही वापरू शकता. ते तूप तुम्ही दिव्यामध्ये टाकू शकता. नसेल तर कोणतेही तेल तुम्ही वापरू शकता. त्यात वात लावायची आणि तो दिवा घेऊन आपल्याला स्वामींच्या केंद्रात जायचं आहे, दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं आहे. त्यांना आशीर्वाद मागायचा आहे की मी ही गोष्ट माझा गुरु ग ग्रह प्रबळ करण्यासाठी करते, त्यात तुम्ही मला साथ द्या. माझा गुरुबळ प्रबळ झाला पाहिजेत. मला आर्थिक दृष्टी आर्थिक गोष्टींची चणचण खूप भासते. मला ह्या सर्व संकटातनं मुक्त करा स्वामी देवा. मी तुमचं काही हे सेवा असेल ही मनाभावे आत्मविश्वासाने करेल असं बोलून तुम्ही स्वामींना प्रार्थना करा. आणि जी पण मी सेवा करते त्यात तुम्ही मला यश द्या, हे मागणं तुम्ही स्वामींना, दत्त महाराजांना मागा. आणि तो दिवा औदुंबराच्या झाडापाशी जाऊन प्रज्वलित करा. तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला औदुंबराला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त या नामाचा उच्चार करून अकरा प्रदक्षिणा घालायच्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे मंत्र म्हणून तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. नंतर त्या प्रदक्षिणा घातल्यानंतर आपण आपल्याला दंडवत घालायचं आहे त्या औदुंबराच्या झाडाला आणि त्यांना प्रार्थना करायची आहे, मी ही माझ्या माऊलीसाठी सेवा करतो, माझं गुरुबळ प्रबळ होण्यासाठी जी सेवा करतो त्यात मला तुम्ही यश द्या. आणि त्यांना त्यांच्या नमस्कार करून आपण आपल्या घरी यायचं. आणि दुसरा उपाय दुसरा उपाय खूपच छान आहे, त्याचा पण खूप छान रिझल्ट असतो. आपल्या हातातल्या ज्या रेषा असतात ना, त्या रेषांवर आपलं आर्थिक, मानसिक, शारीरिक सुख लपलेलं असतं. आपल्या हातातील रेषा जर प्रबळ असतील ना तर नक्कीच आपलं गुरुग्रह गुरुबळ प्रबळ असणार. आणि त्या जर वीक असतील आपल्या हातातील रेषा तर आपल्याला आर्थिक चणचण आयुष्यभर जाणवणार. काय ना काय मार्गाने आपल्याला संकटे आपल्या दारात लोळण घेणार. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला दर गुरुवारी पिवळ्या कलरची हरभरा डाळ आपल्याला आपल्या हाताने गाईला चारायची आहे. हातानेच का चारायची, कारण याच्या मागे पण एक कारण आहे. जर आपण आपल्या हाताने गाईला ती हरभरा डाळ चारली तर गाईनं ती पूर्ण हरभरा डाळ खाल्ल्यानंतर गाई आपला हात पण चाटेल, अशा पद्धतीने आपल्याला ती हरभरा डाळ गाईला चारायची आहे. ती हरभरा डाळ खाल्ल्यानंतर तिनं आपला हात चाटला पाहिजेत. आपल्या ज्या हाताच्या रेषा आहेत त्या प्रबळ होणार आहेत. गाईनं आपला हात चाटल्यानंतर आपल्यातील जे नकारात्मक ज्या आपल्या वाईट रेषा आहेत त्या पूर्णपणे नष्ट होणार आहेत. आपल्याला आपला गुरुग्रह प्रबळ करायचा आहे, त्यासाठी आपल्याला हे दोन उपाय नक्की करायचे आहेत. बघा, तुमचा गुरुग्रह शंभर टक्के प्रबळ होणार आहे, तुमच्या आर्थिक सगळ्या संकटे नष्ट होणार आहेत. त्यामुळे हे छोटे उपाय तुम्ही नक्की करा आणि स्वामींचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळवा आणि आपला गुरुग्रह गुरुबळ प्रबळ करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.